जुन्नर तालुक्यातील ओतर पोलीस स्टेशनच्या हद्दीत खुबी परिसरात नाकाबंदी करत असताना ओतर पोलिसांना तब्बल पाच आयशर टेम्पोमध्ये चौऱ्याहत्तर मशी दाटीवाटीने कुठलीही परवानगी न घेता वाहतूक करत असल्याचे निदर्शनात येताच टेम्पोसह सर्व मशी ताब्यात ता घेण्यात आल्या व त्यापैकी दोन मशी मृत व बाकीच्या गोशाळेत दाखल केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत खुबी परिसरात नाकाबंदी ना करत असताना ओतूर पोलिसांना तब्बल पाच साईशर टेम्पोमध्ये चौऱ्याहत्तर मशी दाटीवाटीने कुठलीही परवानगी न घेता वाहतूक करत असल्याचे निदर्शनास येताच टेम्पोसह सर्व मशी ताब्यात घेऊन त्यापैकी दोन मशी मृत पावल्यामुळे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करत बाकीच्या गोशाळेत दाखल केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली टेम्पो चालक मोहम्मद वकील इकरार खान तोहित वाहिद कुरेशी उस्मान खान रमजान खान रशीद अब्दुल रहीम शेख फिरोज सोहराम मलिक फारुख कुरेशी मोहम्मद बिलाल भाईमिया शेख यांच्यापैकी सहा जणांना ताब्यात घेतले असून ओतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे पुलिस उपनिरीक्षक अजित पाटील अनिल केरुरकर पुलिस हवालदार महेश पटारे भरत सूर्यवंशी महेश झनकर दिनेश साबळे शंकर कोबल नामदेव बाबळे सुरेश गेंगजे नदीम तडवी संदीप लांडे बाळशीराम भवारी विलास कोंढवळे मनोज राठोड रोहित बोंबले सुभाष केदारी श्यामसुंदर जायभाई ज्योतिराम पवार विश्वास केदार धनंजय पालवे किशोर बर्डे आशिष जगताप विशाल गोडसे अंबुदास काळे राजेंद्र बनकर भारती बावारी सीमा काळे पोलीस मित्र शंकर अहिंवे यांच्या पथकाने केली असून महाराष्ट्रातील पहिलीच दमदार कामगिरी असल्याने परिसरातून ओतूर पोलिसांचे कौतुक होत आहे याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास गोडखे यांनी